नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी भूषण देशमुख, मुक्काम पोस्ट खेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. आम्ही भूमिपुत्र hi-tech Nursery आणि भूमिपुत्र ॲग्रो सर्व्हिसेस अशा दोन फर्म आम्ही सांभाळतो. यामध्ये भूमिपुत्र hi-tech नर्सरीमध्ये भाजीपाला रोपे आणि तसेच फळपिकांचे रोपेसुद्धा आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. सध्या आम्ही साधारणतः महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये चांगल्या प्रकारे काम करतोय. तर आम्ही नवीन नवीन वाणाच्या शोधात किंवा नवीन नवीन पिकाच्या शोधात पूर्ण भारतभर नेहमीच व्हिजिट करत असतो. त्यापैकीच आज आम्ही जे आलेलो आहे बँगलोर येथे आरडोर सीडच्या R&D फार्मवर. तर इथे आपण आज पपईच्या R&D जे आहे तर ते सॅम्पल जे लावले आहे तिथे आहे. इथं एक बघून समाधान असं झालं, ही जी वाण तुम्ही बघता हे प्रगती 15, जे आरडोर सीडचं प्रगती 15 हे नवीन वाण विकसित होतं आहे. तर त्याच्या सॅम्पल प्लॉटवर आम्ही डेमो प्लॉटवर उभा आहे. यामध्ये जे आरडोर सीडनी जे एकदम तंतोतंत आणि व्यवस्थितरित्या जे काम केलं आहे, याच्यामध्ये जसं टॅगिंग करणं, फळाचं टॅगिंग केलेलं आहे, त्यानुसार ते आपल्याला शेतकऱ्यांना कसं उपलब्ध होईल त्याबद्दल त्यांचं संशोधन फार जोरात चालू आहे. विदर्भामध्ये मुख्यतः कॉटन हे पीक मुख्यतः घेतलं जातं, परंतु कापसाच्या भावाच्या अनिश्चिततेमुळं आणि पिकाच्या अनिश्चिततेमुळं शेतकरी कॉटन पिकाला पर्याय शोधतात. तर पपई हे पीक विदर्भातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. गेल्या 2 वर्षापासून आमच्या नर्सरीमध्ये सुद्धा पपई या पीक रोपांची जी डिमांड आहे हे मोठ्या प्रमाणात वाढते, परंतु आमच्याकडेही वाणं देत असताना फार लिमिटेड वाण आमच्याकडे उपलब्ध आहे. परंतु मी आज आरडोर सीडच्या टीमला आणि R&D centre धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी 15 नंबर जे प्रगती 15 नंबर जे वाण आता शेतकऱ्यांसाठी लवकरच उपलब्ध करून देणार आहेत. तर ही एक जिथे शेतकऱ्यांची बरेचदा फसवणूक होतात, बरेचदा आता 15 नंबर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येत आहे, परंतु त्या नराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात राहतं, तिथं शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं. तर अशा परिस्थितीत जर चांगल्या दर्जेदार जर 15 नंबरचं जर बियाणं आम्हाला उपलब्ध झालं तर ते शेतकऱ्यांसाठी फार मोठं वरदान ठरेल आणि शेतकऱ्यांची निश्चितच तिथं उत्पन्नाची बाजू मजबूत होईल. तर फार जास्त वेळ न घेता मी शेतकऱ्यांना इतकंच आवाहन करू इच्छितो की येत्या काही दिवसातच लवकरच प्रगती 15 या आरडोर सीडच्या वाणाचे बियाणे आणि रोपे हे भूमिपुत्र hi-tech Nursery आणि भूमिपुत्र ॲग्रो सर्व्हिसेस या दोन्हीही फॉर्मवर लवकरच उपलब्ध आपल्यासाठी होईल, अशी मी शेतकऱ्यांना शाश्वती देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.